साक्षीचा फोटो काढायला अभि बघा आमचा.
बघा इकडे.
आणि भरपूर दिवसापासून कमेंट करते की साक्षीला बोलायचंय.
इकडे बघा.
बघा कशी पोच दिली फोटोला.
बघा नीट हसू.
<laughs> हा, फोटोला पोच देना कशी द्यायची ती.
इकडे बघा तर. दोघं दोघं ते बघा इकडे.
हम्म काढले फोटो भाव. आता बघा मित्रांनो, ज्याला ज्यांना कोणाला साक्षीला बोलायचंय त्यांनी हॅलो आले पहिल्यांदा एक कमेंट आलेले, तर पटापट बोला.
हाय, हॅलो, बोला मला पटपट.
हाय, साक्षीला भरपूर जणांनी बोलायचं होतं म्हणून मी खास करून लाईव्हला आलेलो आहे. तर भरपूर जण म्हणत होते दादा दादा साक्षीला बोलायचंय. तर सगळ्यात आधी आपल्या लाईव्हला लाईक,
लाईक, कमेंट आणि शेअर करा.
लवकरात लवकर लाईक कमेंट शेअर करा.
कमेंट शेअर करा.
सगळ्यांनी मी मग उत्तर देतो तुमचे.
हो.
Hi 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 hi, नमस्कार साक्षी, बोला पटापट.
Hi hi hi. नमस्कार.
चला, आपल्या लाईव्हला एकोणऐंशी जण आत्ताच्या आता आलेले आहेत. तर लाईक करा, सगळ्यात आधी आपल्या लाईव्हला लाईक करा. म्हण
लाईक करा, लाईक आपल्या चॅनलला,
चॅनलला लाईक, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
लाईव्ह आपल्या कमेंट करा आणि शेअर करा.
सुंदर सुंदर अशी मी केला दादा लाईक, Thank you ताई, Thank you.
सुंदर अशी कमेंट करा. Thank you ताई.
जेवण झालं का? हो झालं. तुमचं झालं का ताई? लाईक करा आधी सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करा.
झालं का?
म्हणे
समजाने आपलं चॅनल हे लाईव्हला लाईक करा
लाईक करा लवकरात लवकर.
लवकरात लवकर.
आणि कमेंटमध्ये सांगा की कोणी कोणी लाईक लाईक केलंय, म्हणजे मी तुम्हाला सगळ्यांनी thank you. कशी आहे सर साक्षी? चांगली आहे, thank you. मला गिफ्ट पाठवायचं आहे, ॲड्रेस. तर ताई ॲड्रेसला मला पर्सनल मेसेज करा इंस्टावर, तर मी भरपूर जणांना ज्यांना कोणाला पाहिजे ॲड्रेस त्यांना देतो ॲड्रेस. फक्त लाईव्ह करा, लाईक लाईक आणि कमेंट करा एक सुंदर अशी. मी केलं आहे लाईक, thank you.
Thank you.